नमस्कार मित्रांनो, मी तुमचं प्रथमेश परब आणि आज असा श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दुसरं ह्या म्हणजे आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत स्वतंत्र झाला. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आणि पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. तर आता संध्याकाळी अचानक ब्लॉग चालू केले म्हणजे आता मी जाते देवळात. आमच्याकडे देवळात जन्माष्टमीचा कार्यक्रम असता. तर बारीक बारीक पाऊस असा तुम्ही बघू शकताय. बघा अजून पण आभाळात भरलो हा, तरी पण आपण काय आता निघूया हलके हलके. ही छत्री उघडलंय कारण पाऊस असा, मोबाईल भिजलो तर गाडी घालतली पाऊस, कारण माझोही मोबाईल नाही असा ऍक्च्युली, मी या घेऊन येलेलं आहे आवशीचा मोबाईल, माझ्या मोबाईलचा गेलो डिस्प्ले. तर इथून निघूया आता, सरळ जाऊया देवळाकडे. तर मित्रांनो हळूहळू चलत चलत रमत गमत रमत गमत मस्तपैकी संध्याकाळच्या टायमाक बारीक बारीक पावसात आपण निघालो आता आमच्या देवळाकडे. तर हिशरवाईज मध्ये मध्ये चिखला, तर हळूहळू निघाया. आ सर जरा मस्त जरा ह्याचो रस्तो केलेलो, सिमेंटचो रस्तो केलेलो, त्यामुळे जरा बरा वाटता, पण कसा बुळबुळीत नाही असं म्हणून ठीक असा अजून. तर मग आता परत लाईट गेली एकदा. नानाकांच्या घराकडे असो आपण, हिच्या बसलेत कोण कोण, आणि इथून जाऊया देवळाकडे. कोकणातली शेती बघा, तेरियो लायलेने तो बऱ्यापैकी उगावलो. तर हे आधी मधी कधी कधी सॉरी असे मधी मधी शॉर्टकट मारत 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 आपण इलो देवळाकडे. देवळाकडे कोण दिसणार तर नाही, लाईट गेली या, कोण येताला, आपणच पहिले. तर हवा मागा फ्लॅश मारूचो लागतो कारण दिसाचा नाही काय नाही. तर ही छत्री सर तवसर ठेवून देऊया. ह्या असा देऊळ काळो का, त्यामुळे जास्त काही दिसाचा नाही, थोडं समजून घ्या. तर मित्रांनो देवळाकडे थोडा वेळ थांबलोय, लाईट नाही म्हणून मी देवळाकडून अण्णांच्या घराकडे. तर हा ए मकरंद का अण्णा गुंतलो तुका. तर अण्णा इसर बसलो हा, काय नवरा मा नमस्कार.
नमस्कार.
तर आज काय, आता थोड्या वेळाने देवळात जाऊ का काय तुम्ही? आम्ही दुपारपासून देवळात असो. मग हे बघा संदीप पवार, संदीप पवार आलेले आहेत.
काय घेऊन येतो आंबे? आंबे.
जा ना आण ना, मला कोणी नाही, मला कोण नाही बोललो. काय जे बरा मा ओके. तर ही अण्णाची आई आणि ह्यो आमचो पवार संदीप पवार आणि ही आजी.
अं, तर मित्रांनो लाईट तर इली हा, आता जाऊया परत एकदा देवळात, थोडा काय काय बारीक सारीक असं तर करूया आणि नंतर भेटू थोड्या वेळानं परत. तर मगाशी मित्रांनो आपल्या संदीप पवारने सांगितलं ना, एका मी पांगा म्हणतो, तो पण नाव त्याचा. तर आता आम्ही जातो आंब्याचे टाळ आणू दोघे जण, सॉरी आमलीचे टाळ, आमलीचे टाळ.
आंबलीचे.
तर बघूया खैसर रे कोण आता बरोबरच्या आमलीचे, आता आता बरोबरांचा घर
आता परवाच्या आंबलीचे. इथे गाका गाका गाडी अरे
गका हे अण्णा गका होय. पहिली एकदा आम्ही गोका शोधतो आणि थोड्या वेळानं भेटतो. मित्रांनो पांगा दादा गका गावली, ही आमली या, आमलीचे टाळ काढता त्या
काका दिसला आहे.
शिरा मारलो भावाशी, अरे माका फोडशी लांब रावलाला लांब रावलाला बरा माका फोडून दाखी देऊ मागे ओडी बिडीत तो त्याला गोका लागला नाही दिवो.
पाटील
काय रे बाबा, हा ओढ आय शाबास. हे बघ खडे हाडले ती गोका किती आहेत रे, चार पाच आहेत ना.
परत गाडी परत येतं का?
हो. तर मित्रांनो आम्ही एक काम करतो, जरा टाळ काढतो आणि थोडा वेळानं भेटतो. तर मित्रांनो बारीक बारीक पडणाऱ्या पावसात आमल्याचे टाळ घेऊन आता आपण जाऊया देवळाकडे. आणि बघा आत्ताच जस्ट पांगा दादान काढले ते टाळ आणि तो गेलो गका ठेव, मागा सांगल्यान तवसर ये जा आणि ते टाळ तवसर नेऊन देवळाकडे ठे, आपण येतोय म्हणून. लाईट असा आज नशीब अण्णाच्या घराकडे इलो इशून आता ह्या वाटेन जाऊया देवळाकडे, सरळ जाऊन तुमका देवळाच कडे भेटतंय. तर मित्रांनो आता इलोय मी जस्ट देवळाकडे आणि हे बघा आंब्याचे सॉरी आंब्याचे टाळ आणून इसर ठेवलोय. आणि ह्या बघा आमचा देऊळ, ह्या आमचा कुलदेव काय पडला रे, अरे बापरे चार्जर पडलो खिशात तो. तर ह्या आमचा कुलदेवतेचा देऊळ, कुलदेवता बारा पाच पंचायतन प्रसन्न परबवाडा. तर अजून कोणी येऊ तर नाही असं मला वाटतं. अमोल दादा येऊन गेलो हा सगळे लाईटी बिटी लावून, अजून हे तोरणा वगैरे लावून नाही असत. हे बघूया म्हणजे थोड्या वेळानं लावून गावतीत. आणि अजून बाहेर जो असा पाऊस बऱ्यापैकी चालू आहे, म्हणजे असं बारीक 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 असे ना पण चालू असा. आणि आता काळोख काय बऱ्यापैकी झालो हा, सगळी लाईट लावून ठेवले. ओके तर आता जरा काहीतरी गाणी बिणी लावूया, कारण दुपारी मी या लावलेलं आहे तितकीच, त्याच्यानंतर परत काय कोणी लावूक नाही असत. त्यामुळे छत्री पलटली, छत्री काय सरळ करी आणि तरी एका कोपऱ्यात नेऊन ठेवूया. छत्री हैसर ठीक आहे. आ तर तर मित्रांनो एक काम करूया, पहिले जाऊन गाणी लावूया. गाणी काही तुमका दाखवू शकत नाही, परत कॉपीराईट येईल तर माझ्या बारा वाजतील. तर बघूया थोड्या वेळाने भेटाया तो. तर मित्रांनो आता चाललो आपण दुकानावर आणि आता वाजलेत बघा किती, सव्वा सात जाऊन गेले, सॉरी पावणे आठ हो <laughs> पावणे आठ जाऊन गेले. आणि आपण आता दुकानावरती जाऊया जरा, थोडासा आणूचा सामान. पूर्ण रात्र झाली, काळोख झाली, सगळे स्ट्रीट लाईट पण चालू केले नी. तर एक काम करते, दुकानावर जाऊन भेटते. मित्रांनो आता आपण येलो देवळाकडनं दुकानाकडे, तर आतमध्ये जाऊया. मध्ये कोणा सोप्या हाताने देवळाकडनं कधी पळ काढल्या, देवळाकडनं ती हडे कधी येईल? अच्छा
चल पटकन जाऊ.
तर पप्या का
अकराशे साठ
ए भाऊ, तर हे सर पहिला सामान घेऊया आणि त्याच्यानंतर मग ए भाऊ एलईडी बल्ब कसो हा?
हा एलईडी साठ रुपये ऐंशी रुपये हो
नऊ वॅट, नऊ वॅट, नऊ वॅट किती?
साठ रुपये आणि ऐंशी रुपये.
ऐंशी साठ वाला खायचो आणि ऐंशी वाला खायचो
दुसरा
आणि ऐंशी वालो
कंपनीचा, दुसऱ्या कंपनीचा
हा दुसरी खायची, ऐंशी वाला खायची आपण. नाव गाव
फिलिप्स फिलिप्स तो तो
ओसाराम ओसाराम.
काय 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 काय
युट्यूबर हा
अरे करता तुमची जागा कोणती आहे?
बाळूची ऍडव्हर्टाईज कर आणि आमच्या दुधाची ऍडव्हर्टाईज कर.
<laughs> आ, काय वहिनी
बाळू ये, दुधाची ऍडव्हर्टाईज कर अशी.
आ, ए बाबू दी एक बल्ब दी
हॅलो. हा.
आणि थ्री पिन दी. तर वाळू गेलो आता बल्ब काढू. कधी कसला
हो वे फिलिप्स हे दुसऱ्या कंपनीचो साठ रुपये.
आणि हो कसलो
या बाबाचं नाव बाबा बाबा
ह्यो काय ह्यो किती रुपये?
ऐंशी रुपये.
ह्यो ऐंशी मा फिलिप्स.
होय हा हो.
ए होच दे, चेक कर चेक कर, नको नको ह्यो फिलिप्सच दे एक दी.
किती दोघांचे गॅरंटी.
काय वहिनी बरा मा
हो बरं. आज अरे आज सुट्टी वा.
आज सुट्टी घेतलंय. तर ह्यो गेलो आता चालू करू.
दाखव, हो दाखवला नव्याड आहे ऐंशी रुपये गॅरंटी आहे.
ओके चालेल, मस्त, एक नंबर काम, एक नंबर काम. तारीख घाल त्याला, तारीख घाल, तारीख घाल.
आता आता भेटून नको. तारीख दे, तारीख दे ना. आता ते तारीख दे, याला तारीख घालून दाखवतो इकडे. हा
हो, तीस वाले बल्ब.
थ्री पिन दे रे बाबा, थ्री पिन दी.
त्रिपिन. हा यो त्रिपिन.
हे बघ.
मग
हे द्रवेन.
किती रुपये?
हा हा टुपा पंचवीस.
पंचवीस. मग हरकत नाही. तर मित्रांनो एक थ्री पिन आणि एक एलईडी बल्ब खंय गेलो तो माझो? हो एलईडी तारीख घातलं
हा जरा घेतलेला आहे.
बघूया, चेक करूया समजा नंतर, नाही तर समजा तारीख नाही देवात
झालं बरं. त्या ते वाटेल पिशे ठेवलेले होते सारखे गेला.
थांब थांब थोडा थांब.
आता दुधाचा पडतो.
हा, तेरा हा, पंधरा आठ रे.
परब. ओके हरकत नाही, चालत.
पंधरा आठ पंचवीस.
तर मित्रांनो आपली ही दोन कामं झालेली आहेत, आता त्यांना पैसे देऊया. किती आले टोटल? ऐंशी आणि ते पंचवीस ना?
पाच.
ब्लॉक ब्लॉक बनाई.
होय हो बघ ये वहिनी दीडशे एकशे पाच झाले.
आणि येतो का? हो.
ऐंशी रुपयाचे एकशे पाच.
तर ह्यो आता घेऊन जाऊया सरळ देवळाकडे. मित्रांनो बल्ब घेऊन फायनली देवळाकडे. तर छत्री फक्त ठेवते खालती. यांच्याकडे किटांची चर्चा चालली आहे वाटतं.
टिफिन आणलं.
तर हे पिन हे बल्ब नवीन नाही, ह्या नवीन छापलं काय?
हा, टिफिन.
मस्त छापलं, चांगला. ए बे वक्रो आतल्या वेळेला काय शिकव नको रे. ते परत दिलं त्याला सोडून गेलं काय? हिला सोडून गेलं
प्लेन दिसा प्लेन व्हिडिओ व्हिडिओ टाकू नको.
काय? मस्त आपण किट बरा. तर मित्रांनो फायनली सगळं झाला. बरेच जण इलेत देवळाकडे सोपवाता वगैरे. तर आता थोडं अजून वाट बघूया कोण कोण येतात ते, कंटिन्यू करू. तर मित्रांनो आता भटजी इलेत देवळात आणि बरेच जण इले सुद्धा. बघा
अन्वित, ए अडे.
तर आतमध्ये सध्या पूजा चालू आहे. आम्ही जरा त्या टायमाक नाही होतो. हो सरी का टाइमपास चाललो आहे यांचो सगळ्यांचो. सगळे ताता का बागी का अथर्व कडे पांगा अण्णा मिस्त्री. अ बाबू गाडीची लाईट कोणी चालू ठेवली? लाईटीची काय गरज नाही असा. अं, तर मित्रांनो अं, एक काम करूया, आता बघूया कोण कोण येतात, सगळ्यांची वाट बघूया आणि थोड्या वेळाने परत भेटू. हम्म? अं, मित्रांनो आ- आता पूजा वगैरे झालेली आहे आणि माझ्या मागे लाईन लागली आहे पूर्ण. आता हे थोडेसे कमी झाले, त्यानंतर मग अं, आपण अं, जाऊन पाय वगैरे पडाया, कारण मला थोड्या आतमध्ये सिनेमॅटिक्स वगैरे घ्यायचे असत. तर अजून महिला मंडळ तर येऊक नाही असं आवडतला, थोडा महिला मंडळ पण येत आणि नंतर मग आरती आणि अं, भजन होताला. तर बघूया थोड्या वेळाने हे सगळेजण क्लिअर झाले काय मी भूतच जातले आणि अं, जाऊन अं, ह्या घेतले, अं, पाया पडतले आणि थोडस म्हणजे आतमधलं तुमका दाखवायचा प्रयत्न करतले. तर भेटू थोड्या वेळाने. अं, मित्रांनो माझ्या मागे बघू शकतात महिला मंडळ पण अर्धा इला आणि आता रांगही वाढली या. तर बघूया थोड्या वेळाने भूतच जाऊ गावता काय आणि जातलय आणि अं, पाय वगैरे पडतलय. तर जरा द्या सगळ्यांची ओळख करून देऊया तुमका. तर अं, हा सगळ्यात महत्वाचा माझा कॅमेरामन प्रथमेश पवार, यज्ञेश परब, शिवम राणे आणि इकडे कांता कानी बसलेत आणि ही सगळी इकडे जण या पूर्ण महिला मंडळ. ओमकार शेठ, आता रांग वाढली, बघूया आता आपल्या कधी वेळ गावता तो, म्हणजे सॉरी काय भूतूत जाऊ गावता तोपर्यंत भेटू. आणि मित्रांनो अं, तुम्ही हे जे पूर्ण रंगकाम बघतात पूर्ण मंदिराचा, हे बघा या पूर्ण रंगकाम आमचे मित्र प्रथमेश पवार, हा तर या- हा तर यांनी पूर्ण केलेला रंगकाम आणि सहाय्यक यज्ञेश भाई. आणि हा हे बघा, तर अतिशय चांगल्या प्रकारे असा मंदिराचा रंगकाम केलेला. तर मित्रांनो आपण आता दर्शनासाठी जाऊया आतमध्ये. पुढचे हा तर मित्रांनो आता प्रथमेशांनी गेले होत, अजून हे बघा इकडे असं शिल्लक.
त्याका घे.
नागघास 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 हा बस. यज्ञेश भाई, यज्ञ कृष्ण दिसणार नाही, ते येतो मोठो ह्या झालं. ओके, सद्बुद्धी देऊ मागलं मा. तर मित्रांनो आता आरती तर झाली आणि हे बघा सगळे बसली आहेत मंडळी. स्वप्नील बघे हा, आणि पप्पू पण इसरच बसलो हा. इकडे या साईडला सगळं महिला मंडळ आणि बाकीचे बसलेत हे बघा. आणि इकडे मागे अजूनही तिकडे काय करतो बाबा, दर्शन वगैरे घेतो अजून. तर आता थोड्या प्रसादी वाटतीत, प्रसादी घेऊया, नंतर मग भजन असताला, आणि नंतर मग बघू अजून पुढे काय काय असतं, माका धड माहिती नाही, तर बघूया चालू. तर मित्रांनो आता जस्ट प्रसादी घेतली आणि खाऊ काय सुरुवात केली. खाला काय काय?
पेडो पेडो करतो.
ओ हो, एक एक मिनिट थांब, दे दही.
हा काय एवढा होता
शेवट किती आहे? अच्छा
मावशी त्यांचा होता.
पेढो खाऊ हरकत नाही मग उपासाक. हो आ ती बघा तिकडे आई बसली या. आता खाऊ शकते ना मग? खाऊ घे, खाऊ शकते ना? खाऊ नाही खाऊया. तर मित्रांनो, फायनली मंदिराकडनं आता मी निघालोय. घराकडे जाऊन जेवचा वगैरे पण उपवास होतो माझा आज. तर निघूया, थोड्या वेळाने भजनात भेटू.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी राजा राम, राम कृष्ण हरी विठ्ठला. आ तुका म्हणे आता देवा देवा, नका करू पाया, नका करू पाया, नका करू पाया परता विठ्ठला, नका करू पाया परता विठ्ठला. विठ्ठला पाय ब्रह्माधिका सकविल ब्रह्माधिकारी काना सकविल ब्रह्माधिका ते आते ते आते ते आते भयवाते ते आते श्री राधे श्री राधे भयवाले. सकविल्या ब्रह्माधिकारी काना, सकविल्या ब्रह्माधिकार, सकविल्या ब्रह्माधिकारी काना, सकविल्या ब्रह्माधिकार. श्री राधे सकविल्या ब्रह्माधिकारी काना, सकविल्या ब्रह्माधिकार.
तर अ, मित्रांनो, फायनली पूर्ण जन्माष्टमी वगैरे झाली, अ, भजनं वगैरे झाली आणि सगळी गँग इकडे गजाली मारीत बसली या. अभय दादा आणि सगळे कोपऱ्यात कांता का बसलेत. आणि <clears throat> म्हटलं आता अजून तसं काय दाखवणार की काहीच नाही, म्हटलं ब्लॉगला आजच्या इथेच एंड करूया. अं, अरे हा आबा आबा खायतो हा आबा अय तो तकडे एक निकेश काकाच्या मांडीवर अं, ह्यो एक झोपलो विघ्नेश आणि हे गजाली मारतात. आता नाना आका नुकतेच इले अं, घराकडनं. तर अं, भेटू आता एका नवीन व्हिडिओ सोबत. अं, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडलोच तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली एक छोटीशी कमेंट करून आपापल्या मित्रांमध्ये शेअर करा. अं, तोपर्यंत भेटू आणि आपलं सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. Thank you so much, bye.